HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सुस्वागतम, सुस्वागतम, शुभस्वागतम. बारा बलुतेदार मित्रमंडळ आयोजित आजचा हा आगळा वेगळा सोहळा.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या माध्यमातून वैकुंठ रथ, पाण्याचे टँकर, शेव पेटी यांचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. हे हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना या बारा बलुतेदारांचा मोठा सिंहाचा वाटा होता, मोठं मोलाचं सहकार्य होतं. म्हणून बारा बलुतेदार मित्र मंडळ हे नाव द्यावं या मताशी मी ठाम झालो आणि या पद्धतीने आज बारा बलुतेदार मित्र मंडळाचं रजिस्ट्रेशन केलं. या मंडळाच्या माध्यमातून पहिला उपक्रम या ठिकाणी वैकुंठ रथ आणले. मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने मार्केट कमिटीमध्ये मला संधी मिळाली. सामाजिक कार्याची आवड म्हणून मालेगाव मार्केट कमिटीच्या माध्यमातून इतिहासामध्ये पहिल्यांदा सामाजिक जाण आणि भान ठेवून उपक्रम राबविला गेले. तो पहिला रुग्णवाहिका. त्या काळामध्ये रुग्णवाहिकेच्या अडचणी होत्या. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून रुग्णवाहिका आणली. काही बिचारे नोकरदार या ठिकाणी राहतात, स्मशानभूमी लांब, म्हणून वैकुंठ रथाची अडचण होते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून या मालेगाव शहरामध्ये पहिले छोटा हत्तीचा वैकुंठ रथ आपण बाजार समितीच्या माध्यमातून आमच्या काळामध्ये आणला. परंतु अलीकडे शहराची वाढलेली व्याप्ती, वाढलेली लोकसंख्या, आज त्या उपक्रमाला दहा बारा वर्ष झाले, परंतु वाढलेल्या लोकसंख्येमुळे अनेक वेळेला अडचणी येतात. ज्या वेळेला हा वैकुंठ रथ दुसरीकडे असतो तोपर्यंत एकीकडे अंत्ययात्रेची तयारी झालेली असते. ते फोन करतात, बंडू काका अजून वैकुंठ रथ आलेला नाही, परंतु वैकुंठ रथ दुसरीकडे अडकलेला असतो. ही अडचण प्रामुख्याने लक्षात आल्यानंतर आम्ही ठरवलं की वैकुंठ रथ आपल्या मंडळाच्या माध्यमातून द्यायचा आणि म्हणून कैलासवासी माझ्या आजींच्या पुण्यस्मरणार्थ, कैलासवासी केदाताई केशवराव बच्छाव यांच्या पुण्यस्मरणार्थ हा वैकुंठ रथ या ठिकाणी आणला.
आणि आज तुमच्या साक्षीने त्याचा लोकार्पण सोहळा होत आहे. अशाच कामाच्या निमित्ताने मुंबईला गेलेलो होतो. सन्माननीय बारा बलुतेदारचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय प्रमोदजी मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. मोरे साहेबांची भेट झाली, छोट्याशा गप्पा झाल्या, काय चाललं काय नाही, सगळी तालुक्याची आसक्ती त्यांना आपल्या भागाची आणि आपल्या भागात काय चाललं काय नाही या सगळ्या गप्पा झाल्या. मी म्हटलं हा चारशे सातचा मोठा रथ हा मोठ्या मोठ्या गल्लींमध्ये जाईल, पण संगमेश्वर अशा छोट्या गल्ली बोळामध्ये जाणारा एक छोटासा छोटा हत्तीचा वैकुंठ रथ. मोरे साहेबांनी लगेच सांगितलं, दिला म्हणे काका. अशा पद्धतीने वैकुंठ रथ त्यांच्या सौभाग्यवती स्वर्गीय वर्षाताई प्रमोद मोरे यांच्या स्मरणार्थ दुसरा वैकुंठ रथ या ठिकाणी दिलेला आहे. तिसरा उपक्रम शेवपेट्या. लखनापूरचे आमचे बंधू कैलासवासी पोपटराव यशवंत दळवी यांची मागच्या वर्षी दुर्घटना झाली आणि त्या दुर्घटनेच्या वेळेला व आम्ही शेवपेटी पाहत फिरलो. मी आणि माझे मित्र जवळजवळ तीन ते चार तास फिरलो, पण शेवपेटी उपलब्ध होत नाही. त्याच वेळी माझ्या मनामध्ये आलं की वैकुंठ रथ झाला, पाण्याचे टँकर झाले, रुग्णवाहिका झाला, आपल्याला शेवपेटींचं लोकार्पण करायचं हे आम्ही मी त्या ठिकाणी मनामध्ये थांबलं. आणि ती चर्चा सन्माननीय आपल्या बारा बलुतेदारचे अध्यक्ष सन्माननीय कमलाकर पवारजी साहेबांशी केली. कमलाकर पवारजी साहेबांनी सांगितलं की अतिशय सुंदर उपक्रम आहे काका, मी माझ्या स्वर्गीय आजी सीताबाई मालजी पवार यांच्या पुण्यस्मरणार्थ दोन तीन पेट्या देऊन टाकतो. आणि त्यांनी या ठिकाणी या दोन तीन पेट्या त्यांच्या आजींच्या पुण्यस्मरणार्थ दिल्या. नंतरचे आपण एक नाही दोन नाही जवळपास चार पाण्याचे टँकर आज आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने लोकार्पण करत आहोत. एक टँकर कैलासवासी कासूबाई त्र्यंबक पवार यांच्या पुण्यस्मरणार्थ आज आपण लोकार्पण करत आहोत. दुसरं टँकर माझ्या आजी कैलासवासी केदाताई केशवराव बच्छाव यांच्या पुण्यस्मरणार्थ. तिसरं चारशे सातचं टँकर तो कैलासवासी वर्षाताई प्रमोद मोरे राहणार चिखलहोळचे सन्माननीय प्रमोदजी मोरे साहेबांनी तो टँकर अर्पण केला. चौथा टँकर सन्माननीय कमलाकरजी पवार साहेबांनी त्यांच्या आजीच्या कैलासवासी सीताबाई मालजी पवार यांच्या पुण्यस्मरणार्थ दिलं. अशा पद्धतीने आजचा हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. मित्रांनो, आपण समाजामध्ये अनेक सत्कारांना जातो, गुरुजींच्या सत्कारांना जातो, तलाठींच्या सत्कारांना जातो, ग्रामसेवकांच्या सत्कारांना जातो, पोलिसांच्या सत्कारांना जातो. अरे हे सगळे बापडे नोकरदार एसी मध्ये सर्व्हिस करतात, या सैनिकांपेक्षा जास्त पगार घेतात, यांच्या जीवनाला कुठलाही धोका नाही आणि काही नाही, अशी सुरक्षित नोकरी करतात. आणि यांचा सेवापूर्ती सोहळा जेव्हा होतो तेव्हा अर्ध्या गावाला जेवण आणि इतक्या मोठ्या थाटामाटामध्ये होतो.
आणि जो सैनिक प्रत्येक क्षणाला आपल्या जीवनाच्या प्राणाशी खेळतो त्या सैनिकाचा सत्कार फक्त बॅनरला, यांच्या ड्युट्या कशा, कोणत्या क्षणाला दुश्मनाची गोळी येईल आणि छातीचा ठाव घेईल आणि कोणत्या क्षणाला हा सैनिक धरतीच्या कुशीमध्ये कायमचा शांत होईल, अशी यांची परिस्थिती आणि असा यांचा सत्कार. म्हणून आज मोठ्या सन्मानामध्ये आज आपल्या ह्या सैनिक बांधवांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. आणि आज या ठिकाणी जाहीर करतो, सन्माननीय कमलाकर पवार आणि मोरे साहेबांच्या सगळ्यांच्या एका विचाराने इथून पुढे एका वर्षामध्ये ज्या ज्या प्रत्येक वर्षामध्ये जेवढे जेवढे या मालेगाव तालुक्यातले सैनिक यशस्वी सेवा पूर्ती करून रिटायर होतील, सेवा निवृत्त होतील, सर्व मिळून आपण एक दिवस ठरवू आणि या सैनिकांचा वाजत गाजत मिरवणूक करून आपण सन्मान सोहळा साजरा करत जाऊ. हा आपला मंडळाचा उपक्रम राहील. आजचा हा कार्यक्रम कुठल्याही राजकीय भावनेतला नाही, राजकीय हेतू ठेवून नाही, अनेक उलट सुलट चर्चा झाल्या. हा कार्यक्रम तुमच्या आशीर्वादाने तुम्ही अनुभवलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून जाणता राजा मित्रमंडळापासून जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून तर आजपर्यंत मार्केटमध्ये संधी मिळाली, तेव्हा ज्या ज्या वेळेला संधी मिळाली त्या त्या वेळेला सेवाभावी उपक्रम राबवले. हा कार्यक्रम फक्त सेवाभावी याच हेतूने आहे, कुठलंही राजकारण याच्यामध्ये नाही, हेही या ठिकाणी नम्रपणाने नमूद करतो. आपण ज्या समाजामध्ये जन्माला येतो त्या समाजाचं थोडं काही देणं लागतं आणि ते देणं देण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे, करण्याचा छोटाखानी प्रयत्न केलेला आहे.
प्रथमतः मी बारा बलुतेदार या संघटनेच्या सन्मान्य अध्यक्षांचं आणि त्यांच्या मित्र परिवाराचं या ठिकाणी अभिनंदन करतो. समाजाला काय लागतं आणि समाजाला आपल्याला आपण काय देणे लागतो हे ओळखून त्यांनी हा एक वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. इथल्या माणसांना हेरून कोण चांगलं काम करतो बघतोय हे बघून त्यांचा सत्कार व्यासपीठावर करून त्यांना जनतेच्या समोर आणणं याला मोठं काम म्हणावं लागेल. आज माझ्या भावाची चार वाजता एन्जिओप्लास्टी झाली आहे आणि मी या कार्यक्रमाला आलो का तर जनता सगळ्यात महत्वाची आहे, जनतेची भावना महत्वाची आहे. सध्या तर आता आपण सगळीकडे चौफेर चौफेर बघतोय की शेतकरी आणि जवान, जवाना बाबतीतली सगळ्यांमधली असली आस्था, मागची जी काही घटना घडली मला नाही वाटत की या देशामध्ये एवढी जागृती कधी आयुष्यामध्ये झाली असेल. प्रत्येक खेड्यातला कच्चा बच्चा म्हातारा जणू काही माझ्या घरातला माणूस गेलाय अशा पद्धतीची त्याच्या हिंदुस्थानाच्या प्रत्येक माणसाची भावना होती. दो सौ किलो आर डी एक्स ऐसा कोई पाकिस्तान से उड़ के नहीं आया, कोई ना कोई भड़वा था जो उसने सैनिकों का सौदा करवाया. हे काही असं उडून आलेलं नाहीये, आपल्यामधलाच कोणी आहे की ज्यांनी आज सौदा केला आणि आमच्या सैनिकाचे जीव घेतले.
आज आपण त्यांचा सत्कार केला गेला आणि काकांच्या कल्पनेला आणि आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी नमस्कार करतो की एवढं चांगलं काम आणि एवढी चांगली गर्दी, ही गर्दी बऱ्यापैकी काही तुमच्याकरता आली असेल. तुम्ही आमच्या सगळ्यांची आई आहे, तुम्ही चौदाशे मुलांना सांभाळता, आम्ही एका आईबापाला सांभाळत नाही. आता काहीतरी सांगून जा तुम्ही आम्हाला. आणि या कार्यक्रमातून शवपेटी दिली गेली, वैकुंठाला जाण्याकरता रथ दिला गेला, पाण्याचं टँकर दिलं गेलं. हे देण्याची दानत लागते हो. लोक साखरेच्या पोत्यावर बसतात, साखर खात नाही, रात्रभर पंखाच्या पाता मोजतात. द्यायची दानत लागते, दानत. माझ्या स्वतःच्या तीन अँब्युलन्स आहे, ते पेट्रोल टाकून टाकतो आम्ही लोकांना, फुकट ले जाओ, लाए थे क्या, ले जाएंगे क्या? हा, म्हणजे ही दानत का होऊ शकते? तर आपण सर्वसाधारण कुटुंबातून आलो, सर्वसाधारण गोष्टी पाहिल्या, म्हणून नेहमी ही जर वृत्ती राहिली बंडू काका, तर आमदार खासदारपेक्षा सुद्धा मोठं काम आहे. आम्ही काय पाच वर्ष असतो, पाच वर्ष पटलं तर खप्पा मारते पब्लिक, नाही तर पुन्हा सतरा नंबरचा फॉर्म भरा, पुन्हा परीक्षेला बसा. आजच्या या कार्यक्रमाला मी येऊ शकलो. खरं म्हणजे माणसाला जीवनामध्ये जे लागतं ते आपण सगळं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं पाण्याचं टँकर असेल, शवपेटी असेल, रुग्णवाहिका असेल किंवा वैकुंठ धामामध्ये जाणारी गाडी असेल, हे आपल्या सगळ्यांच्या या या प्रांगणामध्ये एवढं सुंदर हे मार्केट कमिटीचं प्रांगण आहे. या प्रांगणामध्ये एवढं चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. आमच्या ओम शांतीच्या शांतीताई दिदी आल्या आहेत. माझी आई पण आपल्या परिवारातली आहे, आम्ही नाही आपल्या परिवारातले, पण आमची आई आहे आणि आम्ही तुमच्या परिवारात येऊ पण शकत नाही. हे लोक जगूच द्यायचे नाही आम्हाला, तर समजून जाता मालेगाववाले तसे हुशार आहे. ठीक आहे, आमच्या आई पण त्याच परिवारातल्या आहे. त्या सकाळी रोज जाणार, माउंट आबूला जाणार, दरवर्षी जाणार आणि त्याच सेवेमध्ये ती असणार.
समाजसेवेचा वसा घेतल्यामुळे वैकुंठ रथ असेल, टँकर जलसेवा असेल, शवपेट्या, या सगळ्या गोष्टींचा लोकार्पणचा हा भव्य दिव्य समारोह बघून त्यांचे जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. आठ दहा दिवसापूर्वी अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला आमच्या जवानांवर, तुमच्या सगळ्यांच्या मनात आक्रोश आहे, संताप आहे, संपूर्ण भारतात संताप आहे. आमच्या या जवानांच्या बलिदान व्यर्थ जाणार नाही. मोदी साहेब म्हणाले, आम्हाला शांतता हवी है, हम किसी को छेड़ेंगे नहीं, लेकिन हमें किसी ने छेड़ा तो हम उसे छोड़ेंगे नहीं. आणि म्हणून तुम्हाला खात्री देतो, त्या दिवसापासून जे जे काही शक्य असेल ते होत आहे. संरक्षण राज्यमंत्री म्हणून मर्यादा येतात म्हणून मी काही जास्त बोलू शकत नाही. काका, तुम्ही या जवानांचा सत्कार केला, हा जज्बा आमच्यामध्ये पाहिजे. दृष्ट लागणारा असा तुम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. गुलाबराव साहेब म्हणाले, माणसाची श्रीमंती ही तुमची श्रीमंती. मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत, तुम्हाला गाड्या आणि ट्रका भरून माणसं आणावे लागले नाही. ही तुमच्या कार्याची पावती आहे.
तर मी आपल्या सर्वांच्या वतीने या सेवाभावी कार्यक्रमामध्ये आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेतून गेल्या अनेक वर्षांच्या पासून माननीय बंडू काका जे काही समाजकार्य करीत होते त्यामध्ये आता आणखी प्रभावीपणे आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक समाजकार्याची नवी दिशा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी या कार्यक्रमाला हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वराकडे प्रार्थना करतो की येणाऱ्या कालावधीमध्ये जे जे अडीअडचणीचे शेतकऱ्यांचे असतील, गोरगरिबांचे प्रश्न असतील ते सोडवण्याच्या साठी त्यांना शक्ती द्याव. आपले सर्वांचे आशीर्वाद बारा बलुतेदार मित्रमंडळाला त्या ठिकाणी असोत अशा प्रकारची प्रार्थना आणि शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने मी देतो.
त्याचा आग्रह मोडत नव्हता, पण माझा एक अंदाज होता की बंडू काका म्हणजे आपलं थकलं भागलं हातात काठी बिठी घेऊन चालत असेल, कारण एवढं मोठं काम करायला खूप जगावं लागतं रे. आणि तू एवढ्या तरुण वयामध्ये, एवढ्या कमी वयामध्ये एवढं मोठं केलं लेकरा, क्या बात आहे, तुला सलाम करतो लेकरा. पण एक कर महत्वाचा, बाबा बंडू, घरी गेल्यानंतर जेव्हा तू बायकोला प्रयोग करशील थकलीस का तेव्हा माणुसकीने कर रे. कारण परवाला मी सांगितलं भाषणात, माणुसकीने म्हणा रे थकलीस का ग, अरे तिला बारा डेड्याचं बळ येतं. हे गेलं ना भाषणातून घरी प्रयोग करायला, हा माई म्हणते म्हणून बायकोला म्हटलं इकडे ये, ती घाबरतच आली, म्हटलं तुझ्या आईला तुझ्या थकलीस का.
आणि असा ट्रिपल पोलिओ दिल्यावरती थकल का? म्हणून खरं सांगते, तुम्ही जर प्रेमाने म्हटलं ना बायकोला घरी की खरं तर थकलीच ती तुम्हाला म्हणून, नाही थकले, तुमचंच थोबडं उतरलं की हो. संकट तर असतात रे, खूप असतात. फुलांच्या पायघड्यावरून चालताना आमच्या काकाला काही कमी संकट असतील का? त्याला काही सगळे चांगलेच म्हणत असतील का? ते तोंडावर सगळे चांगले म्हणतात रे, मागं म्हणतात ते उगं बोंबलत फिरते, घेणं नाही देणं नाही. तरी पण थकला नाही तो, चालूच आहे, चालूच आहे, प्रगती पथावर आहे, पुढे जातो पण मागे पाहतो. म्हणून बाळा, फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका. काट्यांना फक्त बोचणं माहिती असते, वेदना कळत नसतात. तुम्ही तुमचे पाय जर चांगलं काम करायचं असेल तर तुम्ही तुमचे पावलं एवढे घट्ट करा, एक दिवस काटे तुम्हाला सांगतील, आइये welcome, सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो, हम झुकता है तुम चलना सीखो. काय करू नका बेटा, एवढंच करा रे, एवढंच करा. संसार म्हणजे चिखलपाण्याचं नातं आहे बेटा, ते तोडल्याने तोडत नसतं. माणूस जेव्हा दुसऱ्यांसाठी काम करायला लागतो तेव्हा संसाराकडे दुर्लक्ष होतं, लेकराकडे दुर्लक्ष होतं. म्हणून जो आपल्यासाठी मरमर करतो, बंडू अण्णा आपल्यासाठी एवढी मरमर करतो, एवढं सगळं सगळं करतो, नक्की त्याचं घराकडे दुर्लक्ष होत असावं. त्याची काळजी तुम्ही घ्या ना बाळा. तो आपल्यासाठी, आपण त्याच्यासाठी जगणार आहे. फिफ्टी फिफ्टी, तो आमच्यासाठी, आम्ही तुझ्यासाठी, देणे घेणे. म्हणून एक लक्षात ठेवा बाळा, सर्वांनी सुखाने संसार करा बेटा, कोणाचंही वाईट होऊ नये. एक लक्षात घे बेटा, मी नानाला गेले तेव्हा अकरा वर्षाचे होते बाया. मला पतीने हाकलून दिले तेव्हा मी वीस वर्षाचे होते. मी जगले, तुम्ही जगा. कुठलाही आधार नाही, मी कुठल्या पक्षाची नाही, कोणी माझ्या ओळखीचं नाही. वय वीस वर्षाचं, गाईच्या गोठ्यात बेहोश, माझ्या पोटात मी नऊ महिन्याची गरोदर होते. मी जगले, तुम्ही जगा, मरू नका बेटा. दिवस उगवतो, एका रात्रीचा इंतजार करा. मी बेहोश होते, गायच्या गोठ्यात डिलिव्हरी झाली होती माझी बेहोशी. मला घरच्या लोकांनी ओढत ओढत गायच्या गोठ्यात नेऊन टाकलं होतं, कारण पोटावर लाथा मारल्यामुळे मी बेहोश झाले होते. नऊ महिन्याची गरोदर, पतीने पोटावर लाथा मारल्या, मी बेहोश झाले. त्यांनी मला ओढत ओढत गायच्या गोठ्यात नेऊन टाकलं. त्यांना वाटलं मी मेले. मी मेले नव्हते, बेहोश होते. मला तिथे नेऊन टाकलं, सगळ्या गायी मोकळ्या केल्या, जवळजवळ दोनशे अडीचशे गायी होत्या आणि फक्त लाकडं लावलेले त्यांना अडकण म्हणून, वर काही नाही. सगळ्या गायी मोकळ्या केल्या. माझ्या पाठीचं ब्लाऊज फाटून दगडा दगडाला रक्त लागलेलं, बेहोशीत बाळ झालेलं. माझ्या अंगावरून गाई पळावं म्हणून गाई सोडलेल्या. पण एक लक्षात ठेव बेटा, कुठेतरी देवत्व आहे रे, विश्वास ठेवा बाळ. त्या गाईतलीच एक गाय माझ्या अंगावर उभी होती, मला बेहोशीत बाळ झालं होतं. ती सगळ्या गायींना हाकलत होती, हमरून हमरून मला उठवत होती. मला गाईच्या हंबरण्याने जाग आला. मी डोळे उघडले, अंगावर गाय उभी आहे, पोट रिकाम आहे, मला बाळ झालंय.
काय करू शकते वीस वर्षाची मुलगी? पहिलं काम तर नाळ तोडण्याचं होतं. मी अशी एक बाई आहे राष्ट्राची, महाराष्ट्राची, की जिने जन्म दिलेल्या बाळाचं जन्मनाळ स्वतःच्या हाताने तोडलं, दगडाने. पिक्चरमध्ये चारच दगड मारले, मी माझ्या हाताने नाळ तोडलं बेटा. पिक्चरमध्ये, माझ्या पिक्चरमध्ये चारच दगड मारले, मी रिअल सोळा दगड मारले, कारण मी दगड मोजत होते आणि बाळ रडतच नव्हतं बेटा, मरणाच्या दारात होतं. मी जगले, तुम्ही जगा. दहाव्या दिवशी दहा दिवस पतीच्या दारात बसले. बाया हो, एवढंच संकट आलं तर तुम्ही घाबरता नाही, जगायला शिका. संकट कोसळलं त्यावर पाय घेऊन उभा राहा. उद्याची सकाळ आपली आहे. मला हाकलून दिलं दहाव्या दिवशी, दगड मारून हाकललं सासरने. मी माहेरी आले, माहेरने पण हाकलून दिलं. बाप देवाघरी गेला होता, आई होती, म्हटलं माझ्या दारात यायचं नाही, नवऱ्याने हाकलून दिलं. कल्पना करा, वीस वर्षाची मुलगी, दहा दिवसाचं बाळ, दगडाने तोडलेलं नाळ, डोक्यावर पदर फाटलेला, वर किनार खाली पातळ, मध्ये टुकुर उघड, पदरात बाळ, जगू शकते? मी जगले, तुम्ही जगा. देत आला तर तुम्ही पण दुधाला द्या रे. माझी झोळी खालीच आहे बेटा, रिकामीच आहे. आज मंत्र्यांना पण सोडणार नाही हा, त्यांनी पण मला द्यायचं आहे, भुसे साहेबांनी द्यायचं आहे, साहेबांनी द्यायचं आहे, दिल्लीने माझी झोळी भरायची आहे आणि महाराष्ट्राच्या गल्लीनी पण तुम्ही पण द्यायचं आहे बाळ. आणि माझ्या संस्थेत भेटायला या, मांजरी बुद्रुक वसंतनगर शुगरच्या शेजारी माझी संस्था आहे, भेटायला या. खरंच मी चांगलं काम करते असं वाटलं ना तर बेटा पाठीशी उभा राहा. आता मी थकले रे, आता तुमच्या आधाराची गरज आहे. अजूनही ग्रँट तर नाहीच आहे, पण झोळी खाली ठेवू नका, तुमच्या प्रेमाने भरा. तुमच्या कष्टाचा एक घास नक्की मला द्या बाबा. तुम्हाला द्यायचंय, मला घ्यायचंय. आणि बंडूची काळजी घ्या बेटा, हे झपाटलेलं वादळ आहे. अरे बदक किती जन्माला येतात, राजहंस एखादा निर्माण होतो. हा राजहंस तुमच्या ताब्यातून मी जाते आहे, त्याला सांभाळा, जपा, माझी झोळी भरा, चालत राहा बेटा, मागे वळून पहा. जय हिंद, जय भारत. नमस्कार.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.